ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तहसिलदार व तलाठी यांना धमकवल्याप्रकरणी डंपर मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. टोप तालुका हातकणंगले येथील शिये फाटा येथे शनिवारी सकाळी दहाच्या सुमारास डंपर मालकाने हातकणंगलेचे तहसीलदार व टोप गावचे तलाठी यांना धमकवल्याची घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवारी सकाळी दहाच्या सुमारास शियेफाटा येथे टोप संभापूर व शिये गावातील अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या डंपरची तपासणी सुरू होती. ही तपासणी स्वतः हातकणंगलेचे तहसीलदार सुशील कुमार सुशीलकुमार बेल्हेकर, टोपचे तलाठी अमोल कोटे व क्लार्क गजानन मोगमाळे हे तपासणी करत होते. यावेळी त्या ठिकाणी के एल शून्य एक बी जे चाळीस सत्याहत्तर या क्रमांकाचा डंपर तेथे आला असता तो अडवण्यात आला. यावेळी डंपरची तपासणी करत असताना चालकाने डंपर मालक रमेश सर्जेराव शिंदे यांना बोलावून घेतलं. त्यावेळी डंपरचे मालक रमेश शिंदे यांनी तहसीलदार सुशील बेल्हेकर, तलाठी अमोल कोटे, क्लार्क गजानन मुगमाळे यांना तुम्ही माझा डंपर कसा काय तपासत आहात म्हणून अरेरावी करत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली व धमकी दिली. याबाबतची फिर्याद टोपचे तलाठी अमोल कोटे यांनी शिरोली M I D C police ठाण्यात दिली आहे. त्यानुसार डंपर मालक रमेश सर्जेराव शिंदे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तसेच डंपर जप्त करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.